समोरच्या माणसांना व्हॉट्सअप फेसबुक वरती पोस्ट टाकल्या जातात त्याला किती बळी पाडायचे हे आपण ठरवा आणि खासदार साहेब पुन्हा तुम्हाला सांगतो हे सगळं करताना आया उमेदवार अजिबात चालणार नाही याची तुम्ही दखल घ्या आता आदरणीय पवार साहेबांना उद्धव साहेबांना आणि काँग्रेसच्या नेत्यांना सांगायची जबाबदारी देखील तुमचीच आहे कारण तिथपर्यंत आमचं म्हणणं ऐकलं नाही असं आम्हाला वाटत नाही किंवा तितकी आमची पोच नाही त्याच्यामुळे ही सारी जबाबदारी तुमची आहे मी उपस्थित साहेबच्या वतीनं ज्या फेक पोस्ट येतात बाबा आमच्याला उमेदवारी आपल्याला उमेदवारांची इकडे एक तुम्हाला सांगतो खासदार साहेबांना परवानी ते म्हणाले आपण वाटपाचा विषय आहे आपण खाली कृपा करून भांडू नका सगळे जण उमेदवार सगळ्यांनी लोकांपर्यंत जा लोकशाही आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काम आपण करतोय खासदार साहेबांनी जे काम केलंय जे मला मिळून देण्यासाठी त्यांचे जे प्रयत्न चालू आहेत संसदेतली त्यांची भाषणा असली आता पवार साहेबांनी केलेलं काम असेल उद्धवजींनी कोरोनाच्या काळात केलेलं काम असेल काँग्रेसच्या नेत्यांनी ने केलेलं काम असेल राहुलजींनी सगळ्या महा देशाला जोडायचं केलेलं काम त्यासाठी टार्गेट मध्ये असेल या सगळ्या गोष्टी आपण सामान्य मतदानापर्यंत पोहोचवा आता काय झालं आहे का आता माताची आई कर त्याच्यामुळे बैल झालेला आणखी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे आता मला पहिल्यांदा त्यांना प्रश्न शेतकऱ्याचे खासदार साहेब आपल्याला काही साहेब सगळ्यांनी भगिनी ना माझी आठवडून विनंती आहे जरा आठवा दोन हजार चौदा ला आम्हाला सांगितलं होतं की प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा लाख येणार आहे आणि माय भगिनी न आता फक्त पंधराशेवर तुमची ओळ ओळ आहे आणि ते पण मिळतील तेव्हा खरे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना भुलून जावं लागला अशी माझी तुम्हाला विनंती आहे आमचे दोन हजार येतात शेतकऱ्यांना ते कसे येतात आपल्या शिक्षण आता चारशे रुपये गुन्हेला वाढवले आता निवडणुकीच्या काळामध्ये अठराशे रुपयाची बँक मिरच्या किमती चारशे ने वाढवल्या आणि आपल्याला देणार किती आहे दोन हजार हा जो रुपाबंद विनंती आहे सामान्य माणसाला याच्यात काय लॉजिक कळत नाही तुमच्या ठिकाणचे पैसे काढतात म्हणजे ते देवातच घ्यायचं देवाला परत घ्यायचं अशी परिस्थिती सध्या चालू आहे हे काम आपल्याला आपला विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत करायचं आहे त्याच्यामुळे आपली जबाबदारी अधिक आहे उमेदवारी कोणाला मिळणार आहे हे ज्येष्ठ नेते मंडळी ठरवणार आहेत पण त्याच्यापूर्वी आपण जनतेपर्यंत हा निरोप पोहोचवणं गरजेचे आणि सगळ्यात महत्वाच्या भागाचे मी सांगितलं मतदार नोंदणी अभियानामध्ये आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ती नोंदणी करा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो